अवैध दारूवर कारवाईसाठी गेलेल्या पुणे पोलिसांच्या हाती घबाड लागलाय. कारवाईमध्ये एका कपाटातून कोट्यावधी रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्यात. नोटा मोजण्याची मशीन मागवून रात्रभर ही रोकड मोजण्यातही आली. कुणाच्या आहेत या नोटा, पाहुयात हा रिपोर्ट.
पुणे पोलिसांच्या हाती लागलं घबाड. दारू पकडण्यासाठी गेले, एक कोटी रुपये सापडले. रोख रक्कम कपाटात, वापर निवडणुकीत. तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र या सगळ्या खऱ्या नोटा आहेत. मद्यसाठा जप्त करण्यासाठी टाकलेल्या धाडीत पोलिसांना कपाटात ही कोट्यावधींची रोख रक्कम सापडली आहे. पोलीसही कपाटात इतकी रोख रक्कम बघून आधी चक्रावून गेले. शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नोटांची बंडलं मोजताना त्यांची दमछाक झाली. अखेरीस नोटा मोजण्याच्या मशीन मागवून रात्रभर या पैशांची मोजदाद करण्यात आली. अखेरीस ही रक्कम एक कोटी पंच्याऐंशी लाख नऊशे पन्नास रुपये असल्याचं समोर आलंय. पोलीस नेमके या ठिकाणी पोहोचले कसे आणि इतकी मोठी रोख रक्कम त्यांना कशी मिळाली हे आश्चर्यकारक आहे. पुणे पोलिसांना कोंढवा परिसरात अवैध दारू विक्रीची माहिती मिळाली. कोंढव्यात काकडे वस्तीमध्ये गल्ली क्रमांक दोन मध्ये एका घरावर छापा टाकण्यात आला. घरातून दोन लाखांचा देशी विदेशी अवैध मद्यसाठा पोलिसांनी जप्त केला. दारू साठ्यासोबत सुरुवातीला एक लाख एकेचाळीस हजार रुपयांची रोख रक्कम जप्त झाली. मद्रिकौर जुनी, दिलदार सिंग जुनी आणि देवाश्री जुनी हे तिघे आरोपी अटकेमध्ये आलेत. देवाश्री जुनी सिंग हिच्या राहत्या घराच्या झडतीत हे कपाट सापडलं. कपाट उघडताच पोलिसांनाही धक्का बसला. कपाटात पैसेच पैसे होते. कपाटात एक कोटी पंच्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम सापडली. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर इतकी मोठी रोख रक्कम सापडल्यानं हे पैसे आले कुठून आणि याचा वापर कशासाठी करण्यात येणार होता याचा पोलीस आता शोध घेत आहेत.
सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिजनचा दोन लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम एक लाख एक्केचाळीस हजार ही मिळून आली. आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल एक करोड पंच्याऐंशी हजार इतकी असून आणि दोन लाखाचा प्रोव्हिजनचा माल हा आम्ही या जप्त केलेला आहे.
मद्यसाठ्यापेक्षाही जास्त एक कोटींची रोख रक्कम सापडल्यानंतर पोलिसांनी तातडीनं आयकर विभागाला याची माहिती कळवली. त्यानंतर आयकर विभागाचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात देवाश्री जुनीसह मद्रिकौर जुनी, दिलदार सिंग जुनी यांना ताब्यात घेण्यात आलंय. अवैध दारू विक्रीतून इतकी मोठी रक्कम कशी मिळाली याचा पोलीस आता शोध घेत आहेत. महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सापडलेली ही रोख रक्कम पोलिसांना देण्यात आलेली अवैध मद्यसाठ्याची टीप यातून या प्रकरणात गुंतागुंत असल्याचा संशय व्यक्त होतोय. संशयितांच्या चौकशीतून याबाबतची अधिक माहिती उघड होईल. यात काही मोठी नावं असल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे कोंढवा परिसरात मात्र खळबळ माजली आहे. Bureau report, Pudhari news, Pune.